माझं काम झालं असं न म्हणता तर त्या विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम मी सांगतो. या तालुक्यामध्ये एक दोनच शिक्षक प्राथमिक शिक्षक करतात, एक सुनील अडगळे आणि तानाजी क्षीरसागर भोजेवाडीचा. आदर्श आदर्श जीवनामध्ये आदर्श काय असतो? आदर्शचा आयडॉल आयडॉल आपल्याकडे वा. मी नेहमी सांगतो जीवनामध्ये मी जाताना माझे कपडे सुद्धा घेऊन जात नाही. या पृथ्वीतलावर कोण कपडे घेऊन गेलाय का हो? परंतु तुमच्या क्षेत्रामध्ये काम केलेलं, विद्यार्थ्याच्या सर्वांगीण शैक्षणिक गुणवत्तेसाठी काम केलेलं, त्या असणारा तो विजन किंवा तो सुगंध नेहमी त्या शाळेच्या परिघा परिघामध्ये दरवळत असतो. माझ्या शिक्षकांनी काम केलेलं आहे. कबुलबुलमधून एखादा मुलगा मुलगा तो राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत गेला तर त्याच्या असणाऱ्या त्या मुलीची किंवा मुलाची अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वेमध्ये तो टी सी होईल, तो स्टेशन मास्टर होईल. परंतु त्या विद्यार्थ्यांना संधी देणं हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे. ते संधी देणं फक्त तुमच्याच हातात आहे. विद्यार्थ्याला संधी देणं हे शिक्षकाच्याच हातात आहे, दुसरं कोणच त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना संधी देऊ शकत नाही. ती योजना जर आपल्याला माहीत असेल तरच त्या योजनेचं फलित निश्चित चांगल्या प्रकारे होतं. ते काम आपण सर्वांनी करावं. स्कॉलरशिपच्या बाबतीमध्ये जे पाचवीचा वर्ग आहे त्या पाचवीच्या वर्गासाठी आपल्याला काय करावं लागेल त्याचं नियोजन, मायक्रो प्लॅनिंग सुद्धा आपल्याला एप्रिल मेच्या कालखंडामध्ये करून आपल्याला त्या त्या ठिकाणी आपल्या तालुक्याच्या किंवा आपल्या शाळेच्या गुणवत्तेसाठी आपल्याला प्रयत्न करावे लागेल. आपला उकाडा असह्य झालेला आहे. परत एकदा मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. एक चांगलं आणि दर्जेदार भाषा, गणितीय मूलभूत प्रक्रिया जे तो स्टॉल मांडलेले आहे त्या स्टॉल मांडणाऱ्या असणाऱ्या सर्व शिक्षक, विद्यार्थी बंधू भगिनीचं मी मनापासून त्या ठिकाणी स्व अभिनंदन करतो, स्वागत करतो, धन्यवाद मानतो. एक चांगली एक कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केली आणि कार्यशाळेमध्ये आपण सगळेजण उपस्थित आहात त्याबद्दल सुद्धा मी आभार मानतो. आणि आप्पा माळी, आप्पा माळी म्हणजे ह्या तालुक्याचा डायमंड आहे. डायमंड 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 हिरे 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 बघा, हिरा आहे तो. हिरा कुणाला कदापि सापडत नसतो, तुम्हाला माहित नाही. एक उदाहरण जाता जाता सांगतो. या काय मध्य प्रदेशमध्ये पन्ना आणि आंध्र आंध्र प्रदेशमध्ये कोलारमध्ये हजारो लोक हिरे शोधत असतात. हजारो हजारो लोक, कोट्यावधी लोक हिरे शोधत असतात. एखादा हिरा केव्हा सापडतो? चार ते पाच असणाऱ्या वर्षानंतर एखादा तो हिरा सापडतो. त्या आप्पा माळीचं अत्यंत कौतुक करतो. त्यांनी एक खंत व्यक्त केलेली होती. ती खंत आपण यानंतर त्या ठिकाणी त्याची ती खंत आपण शंभर टक्के उपस्थित राहून आणि शंभर टक्के आपल्याला जे येत आहे माझ्या जीवनामध्ये असं की माझ्या जीवनामध्ये असं टार्गेट पाहिजे की मी जे ज्ञान घेतलेलं आहे आज मी जे ज्ञान ह्या दोन किंवा तीन तासामध्ये घेतलेलं आहे, त्या ज्यावेळी पण मी उद्या विद्यार्थ्यापर्यंत गेल्यानंतर एक न्यू एनर्जी माझ्याकडे आली पाहिजे. त्या विद्यार्थ्याला असं वाटलं पाहिजे की माझा शिक्षक या तीन तासामध्ये वेगळं ज्ञान घेऊन आलेलं आहे. अशी एनर्जी किंवा I of language आपल्या सर्व सर्वांना यावी अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.